मित्रांनो, बहुचर्चित अशी बिहारची निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीमध्ये एन डी ए म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि जे डी यू या यांची आघाडी असलेल्यांना प्रचंड बहुमत मिळालेलं आहे. आणि आता हे प्रचंड बहुमत मिळालं, पण त्याच्या अगोदरच्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर आपल्याला दिसेल की सर्वात अगोदर जे फील्डमध्ये जाऊन काम करायचे, जे लोकांची मानसिकता काय हे तपासून पाहायचे, त्यांच्या मते बिहार निवडणूक ही एकतर्फा होणार नाही. एन डी एचं सरकार येऊ शकतं, पण तसंच ते महागठबंधन यांचं सरकारही येऊ शकतं. लढत अटीतटीची आहे अशा पद्धतीची चर्चा लोक करायची. आणि ज्यावेळेस मुख्यमंत्री कोण असावं असा प्रश्न सतत काही महिने विचारल्यानंतर विचारला होता लोकांनी, जे काही सर्वे करतात त्यांनी, आणि या सगळ्यांनी एकच सांगितलं होतं बहुमत ज्या मोठ्या प्रमाणामध्ये की आम्हाला मुख्यमंत्री म्हणून तेजस्वी यादव हवेत. म्हणजे असं सगळं चित्र असताना निवडणूक दोन टप्प्यातल्या पार पडल्या आणि ज्यावेळेस एक्झिट पोल आले, एक्झिट पोलमध्ये अगदी जे एन डी ए आहे म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि जे डी यू आहे यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागा मिळत आहेत अशा पद्धतीचं एक सूचोवाद केलं होतं किंवा सांगितलं गेलं होतं. आणि लोकांना वाटलं की हे काहीतरी वेगळं आहे, म्हणजे तो एक धक्काच होता की आणि एक्झिट पोल एक्झिट पोलला खरं मानावं का हा एक मुद्दा नेहमीच चर्चेमध्ये असतो. त्यामुळे त्यांना वाटलं की एक्झिट पोल काही म्हणू, पण जी लढाई जी आहे ती आट अटीतटीची होईल आणि कदाचित एक दोन सीट्सच्या फरकाने, पाच दहा सीटच्या फरकाने कोण विजेत विजेता ठरेल किंवा सत्ता निरू घेऊन जाईल असं लोकांना वाटत असताना ज्यावेळेस निकाल लागले त्या निकालामध्ये अगदी लोकांना धक्का देणारी गोष्ट दिसली आणि ती म्हणजे दोनशेपेक्षा जास्त जास्त जागा ज्या आहे ह्या एन डी ए यांना मिळाल्या. म्हणजे हे कुणी विचारही केला नव्हता की अशा पद्धतीचा काही निकाल लागेल बिहारमध्ये, कारण त्याच्या पा मागच्या पाच वर्षामध्ये सर्वात मोठा पक्ष जे आहे तो सगळ्यात मोठा पक्ष म्हणून राष्ट्रीय जनता दल हा राहिला होता. त्यांना सगळ्यात जास्त जागा मिळाल्या होते. त्यानंतर बी जे पी आणि तिसरा पक्ष जे डी यू होता. पण आता अगदी वेगळं चित्र दिसलं आणि या चित्रामध्ये आर जे डी कुठंच नाही असं म्हणायला काही हरकत नाही. आणि अगदी जे डी यू आणि भारतीय जनता पार्टी यांना प्रचंड बहुमत मिळालं, खूप मोठ्या प्रमाणात जागा मिळाल्या. तर यामुळे विरोधी पक्षामध्ये जे चित्र निर्माण झालं ते असं होतं की कुणीतरी आपलं पाकिट मारतं आणि आपल्याला काय बोलावं हे सुचत नाही आहे. तर असं अशा असं असं जे एक चित्र आपण जनसामान्यामध्ये बघतो तसंच काहीसं विरोधी पक्षाचे आर जे डी, काँग्रेस आणि बाकीचे सगळे जे महागठबंधनचे होते त्यांच्या त्यांच्याकडे पाहता लक्ष येतं की त्यांना कळत कळत नाही की कसं रिॲक्ट व्हावं. कारण त्यांना वाटलं होतं की आपण चार पाच जागाने मागे पुढे होऊ आणि आपण पराभव करू, हे त्यांनी स्वीकारलं असतं. पण इथे चित्र खूपच वेगळं तयार झालेलं दिसतं. आणि मग पुन्हा चर्चेला मुद्दा तो आला की जे निवडणूक याद्या या याद्यांमध्ये झालेला घोळ किंवा ई व्ही एम ही मशीन आहे, या मशीनमध्ये काही फेरफार किंवा काहीतरी झालं असावं का, आणि एकूणच निवडणूक आयोगाची जी भूमिका आहे ती निपक्षपणाची नसतेच, दिसतच नाही अलीकडच्या काळामध्ये. म्हणजे असणं आणि दिसणं ह्यामध्ये जर आपण विचार केला तर नि निपक्षपणाची भूमिका निवडणूक आयोगाची दिसत नाही. तर अशा याच्यामध्ये मग पुन्हा एकदा चर्चा निर्माण होते की जर भारतीय जनता पार्टीकडे एवढं प्रचंड बहुमत आहे इथं, मग विरोधी पक्षाचं जर मत आहे की आम्हाला ई व्ही एम नको, आम्हाला बॅलेट पेपरनी मतदान हवं आहे, तर मग याला भारतीय जनता पार्टी तयार का होत नाही आहे किंवा निवडणूक आयोगसुद्धा तयार का होत नाही आहे? इतका मोठा वर्ग जेव्हा मागणी करतो की निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती ह्या ई व्ही एम मशीननी नको, मग अशा वेळेस त्यांच्या मागण्यांना, त्यांच्या म्हणण्याला अगदी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद न देता आपल्याला जे वाटतं आपण आणि आपण जे समजतो तेच सत्य असं मानून निवडणूक आयोग हट्ट का करतोय? तर या गोष्टी पण आता पुढे आल्यात. आणि मला असं वाटतं की हे इथंच थांबणार नाही आहे, कारण लोक अशी चर्चा करतात की मध्य प्रदेशमध्ये जे झालं, जे राजस्थानमध्ये झालं, हिमा आपलं महाराष्ट्रामध्ये जे झालं, हरियाणामध्ये जे झालं, तेच बिहारमध्ये झाल्याचं दिसतंय. आणि त्या सगळ्यांमध्ये घडणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एक समानता आहे. म्हणजे निवडणुकीच्या अगोदर वातावरण जे असतं ते एकदम आटी अटीतटीचं असतं. त्याच्यानंतर जे काय एक्झिट पोल येतात त्या एक्झिट पोलमध्ये प्रचंड सत्ताधाऱ्यांचा विजय दाखवतात, एन डी एचा विजय दाखवला जातो. आणि प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस निकाल लागतो तर ते एक्झिट पोलमध्ये जे दाखवलेलं असतं त्याच्यापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणामध्ये एन डी एचा निकाल लागतो. ह्या ही एक समानता ह्या सगळ्या निवडणुकींमध्ये दिसून येते. त्याबद्दलही लोक आता शंका व्यक्त करत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ई व्ही एम यावरती बंदी का आणू नये, ई ई व्ही एमवरती बंदी का आणू नये याबद्दल ज्यावेळेस चर्चा होते त्यावेळेस आपल्याला जगामध्ये ई व्ही एमवरती बंदी का आहे याची कारणं आपण जाणून घ्यायला हवीत असं मला वाटतं. आणि म्हणून हा खास त्यासाठी आजचा व्हिडिओ आपण करीत आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची कारण कारणं जी आहेत की ई व्ही एमची सुरक्षा आणि हॅक होण्याची शक्यता ही अनेक देशांनी ई व्ही एम तंत्रज्ञान वा हॅकिंगसाठी असुरक्षित असल्याने आणि निवडणुकीच्या निकालावरती याचा परिणाम होऊ शकतो असं जगातल्या बहुतेक देशाचं म्हणणं आहे. त्यामध्ये नेदरलँड आहे, युनायटेड स्टेटमधील काही राज्य आहेत आणि हे सगळे ई व्ही एम मध च्या माध्यमातून निवडणुकी घ्यायला नकार देतात. आणि याच्यामध्ये पारदर्शकतेचा पण अभाव असतो. म्हणजे काही देशाच्या न्यायालयाने ई व्ही एम वापर संविधान विरोधी असल्याचे ठरवले आहे आणि कारण त्यांनी मतदार दात्यापर्यंत मतदान प्रक्रिया स्पष्ट करता येत नाही. आता साधी गोष्ट आहे ना, तुम्ही मत देता, बटन दाबता, मत मत दिला तर ते कुठे गेलं काय हे आपल्याला निश्चित कळत नाही, कारण त्याचा काही असा कागदी पुरावा नसतो. जसं आपण बॅलेट पेपरवरती ठप्पा मारतो आणि ते टाकतो तर तो एक कागदी पुरावा असतो. तसा नसल्यामुळे जर्मनी, आयर्लंड, इटली वगैरे यामध्ये पारदर्शकता नाही असं म्हणून या ई व्ही एमवरती बंदी आहे. आणि जसं मी म्हटलं की कागद कागदी पडताळणी नसते, म्हणजे एखाद्या वेळेस समजा की आपल्याला वाटलं की काही मतं जास्त कमी झालेले आहेत तर ते आपण पेपरच्या माध्यमातून असेल तर ते आपल्याला हाताळता येतात. आपण बघतो की अरे याचे दहा, याचे पंधरा असं असं आपल्याला म्हणता येतं. तसं इथे काही म्हणता येत नाही, कारण ते सगळं डिजिटल असतं, ते मशीनमध्ये बंद असतं. आणि वापरकर्त्यासाठी मशीनची अपारदर्शकता पण एक दिसते, कारण ई व्ही एमची जी प्रणाली आहे ती कसं काम करतं काय हे सगळ्यांचंच सगळ्यांनाच कळत नाही, सामान्य माणसाच्या लक्षात येत नाही. त्याला खूप काय म्हणू आपण त्याला, एखाद्याला जास्त तंत्रज्ञान आणि हे सगळं माहीत असेल हे एखाद्या व्यक्तीला ते कळेल, पण त्याची जी प्रोसेस आहे ते सगळं सामान्य माणसाच्या समजण्याच्या पलीकडे असतं. आणि त्यामुळे मतदा मतदारांना जे काय निर्णय प्रक्रियेची खात्री पटत नाही, जी जे प्रोसेस असते त्याबद्दल त्यांच्या मनामध्ये शंका असतात. आता ई व्ही एमवर बंदी असलेले काही देश आहेत. जर्मनीमध्ये दोन हजार नऊमध्ये सर्वोच्च न्यायालयाने ई व्ही एम वापर बंदी घातली, कारण त्यांचं मत होतं की ती पारदर्शकतेसाठी अपाय अपायकारक ठरली आहे. नेदरलँडमध्ये दोन हजार सातमध्ये ई व्ही एम तंत्रज्ञानातील असुरक्षा आणि हॅकिंगच्या शक्यतेमुळे ती बंदी लावली गेलेली आहे. आयर्लंडमध्ये दोन हजार सहामध्ये याच पारदर्शकता नाही म्हणून बंदी लावली, बंदी घातली गेली. जपानमध्ये एक दोन हजार अठरानंतर ई व्ही एम वापर बंदी केली गेली आणि त्यांचं तेच मत आहे की पारदर्शकता संदर्भात काही प्रश्न निर्माण झाले आणि म्हणून त्यांनी बंदी घातली गेलेली आहे. इटलीमध्ये दोन हजार दहामध्ये ई व्ही एमवरती ई एमच्या वापरावरती बंदी घातलेली आहे. आता दोन हजार पंचवीस चाललेला आहे आणि भारतामध्ये ई व्ही एमवरती बंदी कधी आणणार अशा प्रकारचा प्रश्न लोक आता विचारत आहे. आणि भारतातली स्थिती अशी आहे की भार भारत हा सगळ्यात मोठा लोकशाही असलेला, लोकसंख्येने मोठा असलेला देश आहे, लोकशाही असलेला देश आहे, संसदीय लोकशाही असलेला देश आहे. आणि इथे जर आपण पाहिलं तर इथे लोक लोकांचं जे काय आपण हे म्हणतो, लोकांमध्ये शिक्षणाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे असंही नाही आहे. अगदी बिहारमध्ये म्हणा किंवा आणखी असे काही राज्य आहेत की ज्याच्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण खूप कमी आहे. आणि ही जी प्रोसेस आहे ह्या प्रोसेसकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा वेगळा आहे. त्यांना वाटतं की एकदा बटन दाबलं की जे मत कुठे जातं हे आपल्याला कळत नाही. आणि मला असं वाटतं की भारतीय राज्यघटनेने गरिबाला श्रीमंताला सगळ्यांना एकच मतदानाचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे हा मतदानाचा अधिकार अतिशय महत्त्वाचा आहे. एका माणसाने जरी प्रश्न विचारला तरी त्यावरती विचार झाला पाहिजे. पण इथे लाखो लोक ई एम ई एमच्या विरोधात बोलत आहेत, पण इथे निवडणूक आयोग कुठल्याही प्रकारचं उत्तर देत नाही आहे. आणि अनेक प्रश्न आता बिहारच्या निवडणुकीच्या माध्यमातून पुढे आलेले आहेत. राहुल गांधींनी वोट चोरीचा मुद्दा तर आपल्याला सांगितलेलाच आहे. तो हरियाणामध्ये जे काय झालं त्याबद्दल बोलत आहेत, महाराष्ट्रामध्ये जे झालं त्याबद्दल बोलत आहेत, कर्नाटकमध्ये काही ठिकाणी जे झालं ति तिथल्याबद्दलही ते बोलत आहेत. आणि आता बिहारमध्येही एक तशाच प्रकारचे काही प्रश्न निर्माण झालेत असं दिसतं आहे. कारण एक एका ठिकाणी असं दि दिसलं की मतदान आहे एवढं आणि झालं आहे त्यापेक्षा जास्त, म्हणजे टोटल मतदानापेक्षा जास्त मतदान झाल्याचं एका व्हिडिओमध्ये जे निरंजन टकले सर आहेत त्यांच्या व्हिडिओमध्ये त्यांनी हा मुद्दा अतिशय स्पष्ट करून सांगितला आहे. तर या अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं की कुठे ना कुठे निवडणूक आयोगाला विचार करणं भाग आहे. अन्यथा तुम्ही लोकांची लोकांची सहनशीलता जी आहे त्याचा अंत पाहू शकत नाही आहे. डेमोक्रेसीमध्ये प्रत्येक माणसाच्या मताचा आदर केला पाहिजे, एकमेकांचं सामंजस्य असलं पाहिजे. पण हेच जर नसेल तर मग ती डेमोक्रेसी कुठल्या दिशेला चालली आहे याबद्दल प्रश्न निर्माण होतात. कारण सामूहिक हुकुमशाही किंवा एका व्यक्तीची हुकुमशाही जिथे निर्माण होत जाते तिथे डेमोक्रेसी टिकत नाही. एखाद्या विशिष्ट धर्माचाच जर तुम्ही त्याचाच उल्लेख करत असाल, त्याचंच अनुयायन करत असाल तर तिथेही डेमोक्रेसी परिपक्व पद्धतीने कार्य करू शकत नाही. खास करून भारतासारख्या देशामध्ये जिथे अनेक जाती, धर्म, भाषा, प्रांत आहेत आणि अशा ठिकाणी जर तुम्हाला डेमोक्रेसी जर टिकवायची असेल तर ती निपक्षपातीपणा असायला पाहिजे, पारदर्शकता असायला पाहिजे आणि या गोष्टी असल्या तरच डेमोक्रेसीचं जे काही स्वरूप आहे ते टिकून राहील. अन्यथा त्या डेमोक्रेसीला काही अर्थ राहणार नाही. कारण रशियामध्ये नावाला डेमोक्रेसी आहे, पण तिथे सगळं ठरलेलं असतं कुणाला निव हे करायचं, निवडून द्यायचं. आणि <coughs> सतत अनेक किती कित्येक वर्ष झाली तिथे आपले प्रेसिडेंट जे आहे ते पुतीन हेच आहेत असं एक चित्र आपण पाहत आहोत आणि तेच भारतामध्ये होईल का अशा पद्धतीची शंका लोक व्यक्त करताना दिसत आहेत. म्हणून मित्रांनो, यावरती चर्चा करा. जे काही सत्ताधारी आहेत त्यांनी याच्यावरती विचार केला पाहिजे, विरोधी पक्षही विचार करीत आहेत, लोकही विचार करीत आहेत आणि आपल्या सगळ्यांना यावरती विचार करून एक परिपक्व अशी जी लोकशाही आहे ती निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. एवढंच मला आजच्या या व्हिडिओमध्ये म्हणायचं आहे. आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर असं वाटलं की हे जास्त लोकांना लोकांपर्यंत गेलं पाहिजे तर निश्चितपणे शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तूर्त आपली रजा घेतो. धन्यवाद.